सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक यावेळी चांगलीच चर्चेची ठरली. ही निवडणूक चर्चेत राहण्यामागील कारण म्हणजे महाविकास आघाडीत घडलेल्या घडामोडी. या लोकसभा मतदारसंघाची काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळख आहे. पण दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लाट होती, तसंच भाजपनं देखील चांगली ताकद लावली होती. त्यामुळे या मतदारसंघात दोन हजार चौदामध्ये संजय काका पाटील यांचा विजय झाला आणि विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही संजय काका पाटील यांचाच विजय झाला. आणि त्यानंतर यावेळी पुन्हा संजय काका हॅट्रिक मारतात की काय असं वाटलं होतं, पण तसं झालं नाही आणि त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. आता येणाऱ्या पुढील काळात त्यांची राजकारणाची दिशा काय असेल आणि त्यांना मतदारसंघनिहाय किती मतं मिळाली, तसंच विधानसभेला त्यांची एकूण कामगिरी कशी राहील हेच या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक चर्चेत आलेला आणि जागा वाटपामध्ये वादग्रस्त ठरलेला मतदारसंघ म्हणजे सांगली. महाविकास आघाडीनं राज्यभर समन्वय साधून भाजप विरोधात एक दिलानं काम केलं असलं तरी सांगलीत मात्र त्यांची दिलजमाई झाली नाही. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील, भाजपकडून संजय काका पाटील आणि अपक्ष विशाल पाटील यांच्यातील तिरंगी लढतीत विशाल पाटलांनी बाजी मारली. यावेळी जिल्ह्यातील राजकीय स्थिती बदलली. राज्यात सत्ताकारणाची समीकरणं बदलल्याचा परिणाम म्हणून महायुतीतील घटक पक्षांची ताकद भाजपच्या उमेदवाराला मिळेल असं दिसत होतं, पण परिस्थिती तशी नव्हती. सांगली लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये जत, तासगाव कवठे महांकाळ, खानापूर आटपाडी, पलूस कडेगाव, मिरज आणि सांगलीचा समावेश आहे. सध्या पलूस कडेगाव आणि जत काँग्रेसकडे आहेत, तासगाव राष्ट्रवादीकडे आहे, खानापूर आटपाडी शिवसेना शिंदे गटाकडे, तर सांगली मिरज भाजपकडे आहे. मात्र यापैकी बऱ्याच ठिकाणी खासदार संजय पाटील यांच्या विरोधात पक्षांतर गटबाजी दिसून आली. मागच्या साडेनऊ वर्षात खासदारांकडून पक्षासाठी कोणतंही योगदान मिळत नसल्याचा आरोप पक्षातील नेत्यांनी केला होता. गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत दादा कुटुंबातील सदस्य येथून पराभूत होत आहेत आणि दहा वर्षानंतर आता भाजप खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर काम करेल असं विशाल पाटील, विश्वजित कदम या काँग्रेसच्या नेत्यांना वाटत होतं. त्यामुळं गमावलेलं महत्त्व पुन्हा प्राप्त करण्यासाठी सांगली जिंकणं महत्त्वाचं त्यांना होतं. मागच्या निवडणुकीत सांगली लोकसभेत वंचित बहुजन आघाडीच्या गोपीचंद पडळकर यांच्यामुळं मतांचं ध्रुवीकरण झालं आणि त्याचा फायदा संजय काका यांना तर विशाल पाटील यांना त्याचा फटका बसला. परिणामी संजय काका जिंकले आणि विशाल पाटील पडले. पण आता सगळंच उलटं झालेलं असून सहा विधानसभा मतदारसंघात संजय काका यांना मिळालेली मतांची आकडेवारी पाहता संजय काका यांना मिळालेली मतं ही त्यांनी दहा वर्षात केलेल्या गटबांधणीमुळेच मिळाली असावी असं म्हणायला हरकत नसावी. तर संजय काका यांना मतदारसंघ निहाय किती मतं मिळाली ते पाहूया. मोठ मोठी मतदारसंख्या असलेल्या सांगली विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार असलेल्या विशाल पाटील यांना भाजपचे संजय पाटील यांच्या विरोधात तब्बल एकोणीस हजार एकशे ब्याण्णव मताचं मताधिक्य मिळालं. मागील निवडणुकीतील आकडेवारीशी तुलना केल्यास संजय काका पाटील यांच्या म्हणजेच भाजपच्या मतामध्ये केवळ सहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस मतांची घट दिसते. या उलट विशाल पाटील यांना गत निवडणुकीच्या तुलनेत तेहतीस हजार चारशे शहात्तर मतं अधिक मिळाली आहेत. इतकीच मतं वंचित बहुजन आघाडीच्या पदरात मागील वेळी देखील पडली होती. त्यामुळे सांगलीत ही वंचित फॅक्टर कामी आल्याचं दिसून येतं. सांगलीत भाजपचे आमदार असतानाही लोकसभेचे उमेदवार संजय काका पाटील यांना मताधिक्य मिळालं नसल्याची चर्चा रंगली असली तरी येथील भाजपच्या मतांमध्ये फार मोठी गडबड झालेली नाही. या उलट वंचित फॅक्टरचा परिणाम दिसत आहे. आता मिरज मतदारसंघात जर बघितलं तर संजय काका पाटील यांना चौऱ्याऐंशी हजार एकोणतीस इतकी तर विशाल पाटील यांना एक लाख नऊ हजार एकशे दहा इतकी मतं मिळाले. म्हणजे पंचवीस हजार मतांचं लीड विशाल पाटील यांना मिळाले. आता मिरज मतदारसंघात सध्या भाजपचे सुरेश खाडे हे आमदार असून ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. असं असूनही त्यांची ताकद इथं कमी पडली. शिवाय मिरज मतदारसंघात मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणावर असल्यानं काँग्रेसची अर्थात विशाल पाटील यांची ताकद तिथं जास्त लागली असावी. आता पलूस कडेगाव या मतदारसंघातून संजय काका यांना एकोणसाठ हजार तीनशे साठ इतकं मतदान झाले तर विशाल पाटील यांना पंच्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न इतकं मतदान मिळाले. म्हणजेच पस्तीस हजार मतांचं लीड इथून विशाल पाटील यांना मिळालेलं आहे. आता हा मतदारसंघ हा विश्वजित कदम यांचा बालेकिल्ला आहे. शिवाय विश्वजित कदम यांनी विशाल पाटील यांच्या मागं पूर्ण ताकद लावली होती. इतकंच काय तर काँग्रेसकडून उमेदवारी मिळवण्यासाठी ते दिल्लीपर्यंत धडक मारून आलेले होते. तसंच भाजपचे पृथ्वीराज देशमुख बाबा यांनीही विशाल पाटील यांचंच काम केलं होतं.
आता वळूया खानापूर आटपाडी मतदारसंघात. इथं संजय काका यांना पंच्याहत्तर हजार सातशे पंच्याण्णव तर विशाल पाटील यांना ब्याण्णव हजार एकोणसाठ इतकी मतं मिळालेली आहे. म्हणजे इथं विशाल पाटील यांना सोळा हजाराचं लीड मिळालं. खरं तर इथून संजय काका यांना लीड मिळणं आवश्यक होतं, कारण या मतदारसंघातील विट्याचे नेते वैभव पाटील, सुहास बाबर, शिवाय गोपीचंद पडळकर हे सर्व संजय काका यांच्या बाजूने होते, त्यांचंहीच त्यांचंच काम करत होते. परंतु त्यांचे कार्यकर्ते मात्र अगदी आपल्या नेत्याला सांगून सवरून विशाल पाटील यांचं काम करत होते. त्यामुळे विशाल पाटील यांनी इथून लीड घेणं अनिवार्य होतं. आता तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ, हा मतदारसंघ म्हणजे संजय काकांचं होम पिच आहे, पण इथं सुद्धा विशाल पाटील यांना लीड मिळाल्याचं दिसून येतं. इथं संजय काका यांना पंच्याऐंशी हजार चौऱ्याहत्तर इतकी तर विशाल पाटील यांना चौऱ्याण्णव हजार चारशे पंच्याऐंशी इतकी मतं मिळाली, म्हणजे नऊ हजार मतांचं लीड विशाल पाटील यांना मिळालं. या मतदारसंघात राष्ट्र या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या पत्नी सुमनताई पाटील आमदार असून त्यांचा असा एक स्वतंत्र गट आहे. सुमनताई व त्यांचे पुत्र रोहित पाटील यांचा पूर्ण पाठिंबा विशाल पाटील यांना होता. शिवाय अजित घोरपडे सरकार यांचाही विशाल पाटील यांनाच पाठिंबा होता. आता पुढं जत मतदारसंघ, संजय काका पाटील हे एकाच विधानसभा मतदारसंघात पुढं आहेत, ते म्हणजे जतमध्ये ते पुढे आहेत. त्यांना एकोणऐंशी हजार एकशे पंचवीस एवढं मतदान आहे आणि विशाल पाटील यांना बहात्तर हजार आठशे बावन्न इतकं मतदान आहे. अर्थात बा सहाशे सहा हजार दोनशे एकाहत्तर मतांचं लीड संजय काका यांना जतमधून आहे. हे मतदान आपण बारकाईनं पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की पलूस कडेगाव हा काँग्रेसचा बालेकिल्ला, शिवाय विश्वजित कदम यांनी विशाल पाटील यांचं काम केलं असलं तरी तिथं संजय काकांना एकोणसाठ हजार तीनशे शहात्तर इतकी मतं मिळालेली आहेत. आता ही मतं कोणत्याही प्रकारचं स्टार प्रचारक सोबत नसताना, कुठल्याही फळीतला नेता कार्यकर्ता त्यांच्यासोबत नसताना संजय काका पाटील यांना हे मतदान मिळालेलं आहे. निश्चितच हे मतदान त्यांना त्यांनी गेल्या दहा वर्षात एक स्वतंत्रपणे बांधलेल्या गटामुळे मिळाले असं म्हणायला हरकत नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पलूस कडेगावमध्ये मात्र संजय काका हे काका पाटील गेम चेंजर ठरू शकतील का? जत विधानसभेचा विचार केला तर विक्रम सावंत आणि विलासराव जगताप या दोन्ही आजी माजी आमदारांनी विशाल पाटील यांचं काम केलं असलं तरी जत मतदारसंघात संजय काका गेम चेंजर ठरू शकतील एवढं मात्र नक्की. आता ही जे सगळं मतदान संजय काका पाटील यांना मिळाले ते त्यांच्या स्वतःच्या बळावर मिळाले किंवा थोडीफार भाजपची ताकद असेल तिथंही संजय काकांना मतदान झालेलं आहे. पण या मतदानावरून एक लक्षात येतंय, आता येणाऱ्या विधानसभेला संजय काका पाटील गेम चेंजर ठरू शकतील का?
तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोलहटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.